नमस्कार, मी पंजाब डख आज या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यामध्ये सध्या धुकं, धुईन, धुरळी आहे. म्हणून तुम्ही काय करा, हरभरा असो, गहू असो, कोणत्याही पिकाला बुरशीनाशकाच्या फवारण्या करणे गरजेचं आहे. एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक, म्हणून हे लक्षात यायचं. राज्यात आता मात्र 6 आणि 7, आता उद्याच्या दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. त्याच्यानंतर 8, 9, 10, 11 परत राज्यात थोडी थंडी वाढणार आहे. पण त्याच्यानंतर 12, 13च्या 14च्या दरम्यान परत राज्यात आभाळ येणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग ते आभाळ कशामुळे येणार आहे तुम्हाला सांगू इच्छितो की काय होईल, चेन्नईकडे काय होणार आहे, चेन्नई तामिळनाडूकडं एक कमी दाबाचा पट्टा आहे, त्याचं चक्रीवादळात रूपांतर होऊन काय होणार आहे, तामिळनाडूमध्ये तिरुपती बालाजीकडं म्हणजे 8 ते 12च्या दरम्यान तिकडं खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे तिकडं तामिळनाडू केरळमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे आणि तिकडं काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होईल तामिळनाडू चेन्नईकडं. तर त्या तिकडं पाऊस पडल्यामुळं त्याचा असर आपल्या महाराष्ट्रात 12-13 तारखेला आपल्या महाराष्ट्रात होणार आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. हे ढगाळ वातावरण हरभऱ्याला फुलं लागण्यासाठी खूप चांगलं असतं, वेलवर्गीय पिकासाठी देखील चांगलं असतं, टरबूज लावण्यासाठी चांगलं असतं, ऊस उगवण्यासाठी चांगलं असतं. म्हणून मग सांगायचं म्हणजे कोणत्याही पिकाला गर्भधारणेसाठी आभाळ चांगला असतं. म्हणून हे पण त्याच्यामध्ये एक काय नुकसान होतं, त्याच्यामध्ये धुई देखील येतं, म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणून राज्यात सध्या तरी आणखीन आज आणि उद्याच्या दिवस थोडं ढगाळ वातावरण राहणार आहे, धुकं राहणार आहे, म्हणून तुम्ही तुमच्या फवारण्या करायच्या. त्याच्यानंतर राज्यात काय होणार आहे की 12-13च्या दरम्यान राज्यात परत ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 8, 9, 10, 11च्या दरम्यान राज्यात थंडी थोडी वाढणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. आणि